उपयोजित मराठी या विषयात प्रसारमाध्यमांची भाषा या घटकाबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आजचं युग हे प्रसार आणि प्रचार माध्यमांचं युग आहे. त्याला डिजिटल युग असंही म्हटलं जातं. प्रसारमाध्यमांचा वापर मोठ्या प्रमाणात आज प्रत्येकजण करत असतो. जनसामान्यांवर सुद्धा या माध्यमांचा प्रभाव पडलेला असतो. वृत्तपत्र, आकाशवाणी व दूरदर्शन ही अत्यंत प्रभावी अशी प्रसारमाध्यमे खूप काळापासून समाजात रुजलेली आहे. समाजमनावर या माध्यमांचा पगडा आहे. परंतु आज आधुनिक समाज माध्यमांच्या माध्यमातून अधिक वेगवान असे प्रसारमाध्यमं सर्वांना परिचित झालेले आहेत आणि ह्या आधुनिक नवसमाज माध्यमांचा वापरही आज आबालवृद्ध करू लागलेले आहेत. यामध्ये Facebook, Twitter, WhatsApp, blog, website, internet ही सगळी नवसमाज माध्यमं सगळे सर्वच वापरू लागलेले आहेत. प्रसारमाध्यमं म्हणजे काय, तर ते माहिती मिळवून ती इतरांना सांगतात किंवा उपलब्ध करून देतात, ती प्रसारमाध्यमं. सर्व घडामोडींची इत्यंभूत माहिती सर्वांपर्यंत पोचवण्याचे काम जे करतात ते प्रसारमाध्यमं. सतत काहीतरी नवनवीन माहिती पुरवण्याचे काम ज्या माध्यमाद्वारे केले जाते त्या माध्यमास प्रसारमाध्यम असं म्हणतात. प्रसारमाध्यमांचे मुद्रित आणि इलेक्ट्रॉनिक माध्यम असे दोन प्रकार पडतात आणि ही सगळी माध्यमं जगाला आपल्याशी जोडून ठेवतात, नवनवीन माहिती देतात. व्यक्ती आणि समाज यांची मानसिक गुंतवणूक या विविध प्रसारमाध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात झालेली दिसते. मुद्रित माध्यमामधून वृत्तपत्र आजही अत्यंत महत्त्वाचं असं प्रसारमाध्यम आहे. ते विश्वासार्ह असं आहे. जनसामान्यांच्या मनात मुद्रित माध्यमांनी घर केलेलं आजही दिसून येतं, जरी कितीही नवसमाज माध्यमं आज आलेली असली तरीही. माणूस हाच या माध्यमांच्या केंद्रस्थानी असल्यामुळे दैनंदिन व्यवहाराची भाषा या माध्यमाची परिभाषा म्हणून प्रस्थापित होत गेलेली दिसते. म्हणूनच वृत्तपत्र हे लोकसंवादाचे आणि संपर्काचे महत्त्वाचे माध्यम बनले आहे. विविध लोकांच्या सहकार्यातून वृत्तपत्राची उभारणी होत असते. त्या सर्वांचा थोड्या कमी अधिक प्रमाणात वृत्तपत्राच्या भाषेवर प्रभाव पडत असतो. काळानुसार वृत्तपत्रांनीही कूस बदललेली आहे. वृत्तपत्र कार्यालयात कार्यरत विविध विभागांच्या माध्यमातून वृत्तपत्र अधिक आकर्षकपणे आपल्यापर्यंत पोहोचत असते. दैनंदिन जीवन व्यवहार, सांस्कृतिक व्यवहार, सामाजिक आणि साहित्यिक व्यवहार इत्यादींसोबतच विज्ञान, वाणिज्य, अर्थकारण, राजकारण, शेती, उद्योग, संस्कृती, क्रीडा, महिला, बालविश्व, कामगार, विज्ञान, तंत्रज्ञान इत्यादी क्षेत्रातील माहिती वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांपर्यंत पुरवली जाते. ही माहिती भाषेच्या सहाय्याने आशयसंपन्न करण्याचा प्रयत्न केला जातो. फीचर लेखन, स्तंभलेखन, संपादकीय, अग्रलेख, वाचकांचा पत्रव्यवहार, मते मतांतरे इत्यादी घटकांच्या माध्यमातून भाषिक वापर परिणामकारकपणे केलेला पाहायला मिळतो. म्हणून वृत्तपत्रात भाषा वापरायची संकल्पना थोडी वेगळ्या पद्धतीने दिसून येते. वृत्तपत्रसृष्टीमुळे भाषेत बरीच घडामोड झालेली आहे. विविध शब्दांचे आगमन वृत्तपत्रांमुळे भाषेत झालेले आहे. संपादक, उपसंपादक, मुद्रित शोधक, वार्ताहर, बातमीदार, विशेष प्रतिनिधी या सर्वांनी लोकमानसामध्ये वृत्तपत्रांच्या माध्यमातून विविध शब्दांची पेरणी केलेली आहे. मुद्रित माध्यमांबरोबरच श्राव्य माध्यमांमध्ये अत्यंत लोकप्रिय आणि प्रतिष्ठेचं मानलं गेलेलं माध्यम म्हणजे आकाशवाणी. आकाशवाणी हे आपल्या दैनंदिन जीवनाचं एक अविभाज्य अंग बनलं आहे. लोकांपर्यंत वृत्तपत्राच्या माध्यमातून पोहोचणं जेव्हा कठीण किंवा अशक्य झालं तेव्हा आकाशवाणीचा विस्तार झपाट्याने झाला. ज्यांना लिहिता वाचता येत नाही परंतु ते आपल्या कानाने ऐकू शकतात अशा व्यक्तींसाठी आकाशवाणी हे माध्यम सहज आणि सोपं असं ठरलं. वृत्तपत्र माध्यमामुळे मर्यादित लोकांपर्यंत पोहोचता येऊ शकतं याची जेव्हा जाणीव झाली तेव्हा या माध्यमाचं महत्त्व लक्षात आलं. जनसंवादाच्या दृष्टीने आकाशवाणी हे अत्यंत सुलभ व सहज असं माध्यम आहे. ज्ञान, मनोरंजन आणि लोकशिक्षण हे या माध्यमाचे ध्येय असून आकाशवाणीची भाषिक अभिव्यक्ती ही समाजाच्या विकासालाच जणू हातभार लावण्याचे काम करीत आहे. आकाशवाणीवर सुद्धा सुगम संगीत, शास्त्रीय संगीत, चित्रपट संगीत, साहित्यविषयक विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मुलाखती, भाषण, चर्चा, परिसंवाद यांचेही मोठ्या प्रमाणात आयोजन आकाशवाणीवर होत असते. आकाशवाणीवरील भाषा ही बोली भाषा असते आणि ही भाषा वापरत असताना विशिष्ट पद्धतीने श्रोत्यांपर्यंत पोहोचवावी लागते. आकाशवाणीच्या वक्त्याला बोलीभाषेच्या उच्चाराचे ज्ञान त्यासाठीच आवश्यक आहे. हे स्पष्ट करताना अनेक अभ्यासकांनी लिखित शब्द व बोली शब्द यांचा तुलनात्मक विचार केला आहे. त्यांच्या मते वाचकाच्या मनात उभा राहणारा शब्द, त्यांनी अर्थ, वलय आणि तो शब्द वाचताना त्याच्या मनपटलावर उभे राहणारे चित्र यावर कोणत्याही प्रकारचा अंकुश लेखकाला ठेवता येत नाही. म्हणून लेखक आपल्या मनातील अर्थ वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक युक्त्या योजत असतो. त्यासाठी त्याने विरामचिन्हांचा, अवतरणांचा वापर केला पाहिजे. याशिवाय तसे पाहता खालीलप्रमाणे आणि आणि विद्यार्थी वाक्य व जोडणाऱ्या घटकांचा उपयोग केला पाहिजे. त्यामुळे जे लेखकाला म्हणायचं आहे ते रसिकांपर्यंत पोहोचते. अशी लिखित भाषा ही डोळ्यातून मनात पोहोचते, पण ते कानातून मनात पोहोचत नाही आणि अशा भाषेचा उपयोग आकाशवाणीसाठी होऊ शकत नाही. तर आकाशवाणीसाठी लिहिताना अथवा बोलताना जी भाषा बोलीभाषेच्या जवळ जाईल अशीच भाषा तिथे वापरावी लागते, लिहावी लागते. शब्दांचे उच्चारण हा या भाषेत महत्त्वाचा घटक ठरतो. शब्दातूनच नापसंती, संकेत, राग, लोभ, प्रेम, द्वेष, होकार, नकार या भावना पोहोचवल्या जातात. त्यामुळेच या भाषेला रसरशीतपणा, जिवंतपणा येतो, लयबद्धता येते. या सगळ्यांचा उपयोग आकाशवाणी या माध्यमातील भाषेसाठी करायचा असतो. बोली ही अशी एक बोली आहे, एक भाषा आहे की ती तुमच्या कानातून मनात जाते. बोलीभाषेच्या उच्चाराचे ज्ञान त्यासाठीच आकाशवाणीच्या वक्त्याला असणे आवश्यक आहे. आकाशवाणीवरील भाषा कशी असावी याबाबत माहिती बघताना आपण पुढील मुद्द्यांचा विचार करू शकतो. आकाशवाणीवरील भाषा ही बोलीभाषा असावी. या भाषेतील शब्दांची मांडणी ही प्रभावी असली पाहिजे. श्रोत्यांपर्यंत एकदाच ऐकून ती समजेल अशा पद्धतीची वाक्यरचना भाषेत असावी. लहान वाक्य वापरली जावी. अवजड व कृत्रिम तथा अलंकारिक वाक्यरचना टाळाव्यात. शब्दांचे उच्चारण काळजीपूर्वक, स्पष्ट व श्रोत्याच्या मनपटलावर व्यवस्थित नोंदवले जाईल असे असावे. अत्यंत क्लिष्ट आणि बोजड भाषा वापरू नये. वृत्तपत्र व आकाशवाणी या प्रसारमाध्यमांनंतर दूरचित्रवाणी या माध्यमाचेही महत्त्व टाळता येणार नाही. दूरचित्रवाणी हे फक्त दृश्य माध्यम नाही, तर ते दृकश्राव्य माध्यम आहे. वर्तमानपत्रातील लेखनाचं वाचन व आकाशवाणीवरील लेखनाचं श्रवण या दोन्हींपेक्षा दूरचित्रवाणीवरील चलदृश्य पाहण्याची प्रक्रिया हे भिन्न असते. वृत्तपत्रांमध्ये जसे हाती आलेला मजकूर कसा आणि किती वाचायचा याचे स्वातंत्र्य वाचकाला असते, तसेच स्वातंत्र्य दूरचित्रवाणीवर प्रेक्षकाला असत नाही. आकाशवाणीप्रमाणेच दूरचित्रवाणीवर सुद्धा विविध वयोगटाच्या प्रेक्षकांना डोळ्यांसमोर ठेवून कार्यक्रमांची आखणी केलेली असते. दूरचित्रवाणीचा प्रेक्षक दूरचित्रवाणीच्या आस्वादाबरोबरच इतर गोष्टीसुद्धा करू शकतो. दूरचित्रवाणीवरील साहित्याची भाषा साधी आणि सोपी असावी. कृत्रिम शब्दरचना टाळावी. छोटी सुटसुटीत वाक्य त्या भाषेत असावी. उपवाक्यांचा मजकूर टाळावा. ग्राम्यबोली संहिता लेखनात वापरू नये. अनावश्यक तपशील टाळावे.
आकडेवारी देताना ती अचूक असेल याबाबत खबरदारी घ्यावी. कालदर्शक नामे जसे तारीख, वार, महिना वापरताना काळजी घ्यावी. सर्वनाम, उभयान्वयी अव्यय, शब्दक्रम काळजीपूर्वक वापरावे. शक्यतो नकारात्मक रचना टाळाव्यात. दूरचित्रवाणीवरील निवेदनाची गती समजायला योग्य अशी असावी. निवेदकाला विषयाची संपूर्ण जाण आहे व शब्दांवर त्याचे नियंत्रण आहे, इतके प्रभावी निवेदन त्याचे असले पाहिजे. दूरचित्रवाणी म्हणजेच TV हे दृकश्राव्य माध्यम असल्यामुळे पडद्यावर दिसणाऱ्या निवेदकाचे व्यक्तिमत्व प्रसन्न असावे. प्रसन्न व्यक्तिमत्व याबरोबरच टापटीपणा, सभ्यपणा याबाबत विशेष काळजी घ्यायला हवी. काही शिष्टाचार पाळायला हवे. या इथे महत्त्वाच्या बाबी नमूद कराव्या वाटतात.